सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
अनन्याअग्रोचे पश्चिममहाराष्ट्र विभागीय मार्केटिंग ऑफिसर माननीय महादेव दत्तात्रय माळीसाहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. आज दिनांक 18/2/2026 रोजी तासगाव येथे माननीय महादेव दत्तात्रय माळीसाहेब यांचा वाढदिवसचा छोटेखानी कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यावेळी त्यांच्या सौ अनिता महादेव माळी, चिरंजीव पियुष आणि वेदांत तसेच सर्व माळी परिवार व श्री दंडनाथ कृषी सेवा केंद्र, खरशिंग, तालुका कवठे महांकाळचे सुरेश पाटील हे आपल्या कामातून वेळात वेळ काढून तासगाव येथे उपस्थित राहिले. त्यांच्या हस्ते बुके देऊन सत्कार करण्यात आला. महादेव माळी यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा 9975991344.